शिंदेनी समजावलं.
आता प्रत्येक जण जो आहे ना, आता वेगवेगळं जे आहे, एकदा राजकीय या आखाड्यामध्ये उतरल्यानंतर जसं आता सगळ्याच ठिकाणी जे आहे डिटेरिओरेशन सुरू आहे, सगळ्या क्षेत्रांमध्ये आहे, ते मेडिकलमध्ये असेल, शिक्षणामध्ये असेल, आणखी कशात असेल, तसं ते राजकारणामध्ये आहे आणि निवडणुकीमध्ये सुद्धा पूर्वीची भाषणं, आताची भाषणं याच्यामध्ये फार फरक पडायला लागलेला आहे. अपप्रवृत्ती काय म्हणेल, कोण काय म्हणेल, कोण काय म्हणेल. पण आता काय करायचं, जोपर्यंत जे आहे असं काही भाष्य कोणी करत नाही की ज्याच्यावर निवडणूक आयोग आक्षेप घेत नाही, तोपर्यंत हे अशा प्रकारचे शब्द वापरले जात आहेत. परंतु शेवटी जे आहे लोक ठरवतात चांगली प्रवृत्ती, अपप्रवृत्ती, कोण काम उपयोगी पडतं त्यांच्या, त्यांची कामं कोण करत आहे. सकाळपासून तर रात्रीपर्यंत जे आहे, उशिरापर्यंत जे आहे, कोण धावतं त्यांच्या कामासाठी, विकासासाठी, हे सगळं जग पाहत आहे. आणि लोकांना ह्या सगळ्या गोष्टींची इतर त्यांची म्हणजे भाष्य होतात त्याच्यापेक्षा आपल्याला जवळचं कोण, कोणाला आपण अप्रोच होऊ शकतो, कोण आपली कामं करू शकतो, हे पण लोक पाहत असतात. आणि दुसरं म्हणजे असं की मुख्यतः ही लढाई जी आहे, ही महायुती जी आहे त्यांचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार नक्की आहे, ते म्हणजे नरेंद्र मोदी साहेब. त्यामुळे मोदी साहेबांसाठी काम करण्यासाठी महायुतीमध्ये जे जे लोक आहेत त्यांना काम करावंच लागेल. आणि त्यामुळं त्यांनी जे आपल्या भाषेवर थोडंसं नाराजगी व्यक्त करणं तेवढं ठीक आहे, पण भाषेवर थोडंसं मला असं वाटतं की कंट्रोल आपण केला पाहिजे.
पक्षफुटीची भीती वाटते या सगळ्या पक्षांना जे उमेदवार जाहीर करत नाही किंवा भाजपनं 20 जागा जाहीर केल्या तर त्यांच्या
त्यामुळे आधीच तीन पक्ष आहेत, मनसे आल्यावरती अशा काही जागांवरती अधिक वाद वाढेल असं वाटतंय.
कधी?
काल भाजप कार्यालयामध्ये भाजप कार्यकर्त्यांनी एक घोषणाबाजी केली की नाशिकची जागा भाजपलाच मिळावं. आधीच महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, मनसे आल्यामुळे अजून अशा काही जागांवरती वाद.
असं काही नाही, नाही की मनसे काय काय तुम्हाला सगळ्या काही जागा मागत नाही आहे, परंतु जर एखाद्याला बरोबर घ्यायचं असेल तर काही जागा सोडाव्या लागतात. आता तिकडे सुद्धा महायुतीमध्ये सुरूच आहे ना, वंचित जे प्रकाश आंबेडकरांचे तो वंचित संघ जे आहे त्यांच्याबरोबर चर्चा सुरूच आहे. एक द्यायची का दोन द्यायची का चार, आता ज्यांना बरोबर घ्यायचे त्यांना जागा द्याव्या लागतात ना. आणि शेवटी जे आहे एकदा वरून एकदा नक्की ठरलं मग ह्या सगळ्या चर्चा ज्या आहेत आपोआपच थांबतात.
मुंबई
आंदोलनाचा इशारा पण दिलेला आहे.
मुंबईमध्ये
हा,
जगाने दिलेला आंदोलनाचा इशारा पण दिला आहे.
कोणी
जरांगे.
काय इशारा दिला?
जागा नाही दिली तर आंदोलनाचा इशारा दिला.
कोणी कोणी?
भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी काल आंदोलन केलं भाजप कार्यालयात.
हा,
जर जागा भाजपला सोडली नाही तर आम्ही आंदोलन करू असा इशारा त्यांनी दिला.
नाही, शेवटी शेवटी जे आहे मोदी साहेबांना परत बसवायचं आहे पंतप्रधान म्हणून, म्हणून तिथून एकदा निरोप आले की मला नाही वाटत हे सगळे जे आहेत नंतर कामाला लागतील. परंतु तोपर्यंत प्रत्येकजण जे आपापला मत मांडणार, चर्चा करणार, त्यातून मग परत परत त्याची तपासणी होणार की ते जे काही सांगतायत कार्यकर्ते त्याच्यामध्ये किती तथ्य आहे, निवडून येण्यामध्ये काय अडचणी आहेत का एखाद्याला, किंवा कोणाच्या बाजूने जास्त लोकमत झुकत आहे, त्याचा अभ्यास होईल ना.
मुंबईमध्ये
तिथेच बोलतो, त्याच्यातून बोलतो ते. हा, बोलू ना, सांगा, बोला. वरती लावणार रे.
नाही, ते आवाज
येतो काय आवाज? नाही आला तर मला नको विचार. हा, जुना सिनेमा कसा मामा कसं व्हायचं ते.
साहेब, जागा वाटप अद्याप झालेलं नाही महाराष्ट्रातलं, नेमक्या काय घडामोडी?
नाही, असं आहे की हळूहळू होत आहे जागा वाटप. आता अगदी नाशिकचं जरी आपण म्हटलं तर आता आपली निवडणूक किती तारखेला आहे?
20
20 मेला आहे आणि काय ते 26 एप्रिलला फॉर्म भरायचे, 24-26 काहीतरी, बरोबर? मग आता किती महिने, अख्खा आपले मार्च आहे, परत हे आहे. आता 5 टप्प्यामध्ये ही निवडणूक असल्यामुळे जसजसं हळूहळू हळूहळू हळू ते एक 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 विभाग जे आहेत ते घेत आहेत आणि जे त्यांना जिथे वाटत आहेत किंवा आता हे 100% यांचे नाव डिक्लेअर करायचे ते करतायत, काही ठिकाणी चर्चा होते, तर ही प्रक्रिया चालू राहील ना, आणखी महिनाभर सुद्धा चालू शकतेस. कारण 26 एप्रिलला फॉर्म भरायचे आहेत आपल्या नाशिकचे, दिंडोरीचे, मुंबईचे.
राज ठाकरे दिल्लीत गेले, महायुतीमध्ये नवीन घटक पक्ष जोडला जातो.
पूर्वीच राजीनामा दिला होता असं रोहित पवारांनी धनंजय मुंडेंना टोला लगावला.
काय झालं?
रोहित दादांचं असं म्हणणं आहे, रोहित दादा काल असं म्हणाले की राष्ट्रवादीच्या एका अर्थात अजितदादा गटातल्या एका मंत्र्याने 1.5 महिन्यांपूर्वीच राजीनामा दिलेला आहे आणि ते कृषी खात्याशी संबंधित आहे आणि कृषी खात्याची अनेक कामं जी आहेत ती त्यांनी राजीनामा दिल्यामुळे होत नाही असं प्रत्यक्षपणे त्यांनी नाव न घेता बोलले.
काल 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 रोहित
माझ्याकडे तसा काहीही काहीही माहिती नाही. अजितदादाच्या एकाच मंत्र्याने राजीनामा दिलेला होता, 16 नोव्हेंबरला दिला होता, तो छगन भुजबळाने दिला होता. कारण मी त्या अंबडच्या ओबीसीच्या रॅलीला मला जायचं होतं, त्याच्यानंतर रॅली घ्यायची होती. त्याच्यामुळे असं नको की बा सरकारच्या विरुद्ध मी काहीतरी बोलतो आहे, म्हणून मी माझा कॉन्शियस क्लिअर करण्यासाठी ज्यावेळेला कुणीही राजीनामा मागितलेला नव्हता त्यावेळेला मी अगोदर राजीनामा दिला आणि नंतर गेलो. परंतु नंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांच्याबरोबर चर्चा होऊन त्यांनी सांगितलं की तुमचं मत तुमचं असू शकतं, ओबीसीचं सुद्धा मत मांडायला काय हरकत नाही लोकशाहीमध्ये, ते मत मांडू शकता, राजीनामा देण्याची आवश्यकता नाही. ठीक आहे, तो मला माहिती आहे राजीनामा, बाकी दुसरा राजीनामा नाही माहिती.
साहेब, काल त्यांनी विरोधामध्ये आता मैदानात उतरत आहेत.
अजित पवार ही राजकीय अपप्रवृत्ती आहे, त्यांना.
आता हा खरं म्हणजे याच्यावर भाष्य करणं आम्ही योग्य होणार नाही, परंतु असं दिसत आहे की अजितदादाचे बरेचसे सगळे सर्व नातेवाईक भाऊ वगैरे जे आहेत अजितदादाच्या विरोधात उभे राहिले. माझं एवढंच म्हणणं आहे त्या सगळ्यांना की ठीक आहे, तुम्हाला अजितदादांना विरोध करायचा करा, कुणीतरी विरोध करतोच, कुणीही उभं राहिलं तरी कुणीतरी विरोध करतोच, करा ना, परंतु भाषेवर थोडंसं जरा नियंत्रण ठेवलं तर बरं होईल. शेवटी आज राजकारणात तुम्ही एकमेकाच्या विरुद्ध उभे राहिलात तरी तुमचं रक्ताचं नातं काही हे काही तुटत नाही. आज ना उद्या जे आहे हे परत तुम्हाला कुटुंब म्हणून एकत्र कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये यावंच लागणार आहे, चर्चा करावी लागणार आहे, एकमेकाचं तोंड बघावंच लागणार आहे. त्यामुळे ही रक्ताची नाती काही तुटत नाही. अगदी आता अलीकडे कितीतरी भांडण झालं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, तर उद्धवजीचं काही अडचण निर्माण झाली तर राज ठाकरे जातात, राज ठाकरेकडे काय झालं काय तर ताबडतोब उद्धवजी फोन करतात काय झालं. त्यामुळे रक्ताची ही नाती असतात, तर हे लक्षात ठेवूनच जे आहेत हे वक्तव्य केली पाहिजेत असं माझं मत आहे. धन्यवाद.
विकास केला नाही, दत्तक नाशिकचं काही झालेलं नाहीये, म्हणून ही जागा भाजपला द्यायला.
ठीक आहे, आता भाजपचे कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते असं म्हणत असतील, तुम्ही जे म्हणता त्याप्रमाणे की 10 वर्षामध्ये हेमंत गोडसेंनी काही केलं नाही म्हणून जागा त्यांना द्यावी, तर ते तपास होईलच ना त्याचा. खरोखरच लोकांमध्ये लोकमत काय आहे. आजकाल या अनेक गोष्टी ज्या आहेत तुम्हाला कल्पना नाही, ते सर्वे घेतले जातात वेगवेगळे, 1 2 3 4 4 4 दिवसाला वेगवेगळे सर्वे येत असतात आणि मग त्याच्या सगळ्याचा गोषवारा घेऊन कार्यकर्त्यांबरोबर चर्चा करून परत तर जे जे आहे SID department वगैरे जे असते, इंटेलिजन्स असतो त्यांचा, परत भाजपसारख्या जे आहेत त्यांच्याबरोबर इतर सुद्धा अनेक संस्था आहेत की त्या तळागाळामध्ये अतिशय शांतपणे काम करत असतात. त्या सगळ्यांकडून ज्या ह्या सगळ्या गोष्टीचा गोषवारा घेऊन नंतर ते ठरवतील ना
साहेब, अजित दादा एकटे पडले असं.
की जेवढी शक्ती, जसं आता इंडियामध्ये कितीतरी पक्ष जोडलेले आहेत, तसं आता महायुतीमध्ये सुद्धा वेगवेगळे पक्ष जोडण्याची प्रक्रिया चालूच राहील. तिथे साऊथमध्ये सुद्धा जसे चंद्रबाबू आहेत, इतर आणखीन कोण कोण आहेत, हे प्रयत्न सुरू राहणार. आणि राज ठाकरे आल्यामुळे निश्चितपणे जे आहे शक्ती वाढेल, कमी काय होणार नाही महायुतीची. पण ते संबंध जे आता जे प्रस्थापित होते ते विधानसभेला उपयोगी पडतील, महानगरपालिकेला उपयोगी पडतील. त्या दृष्टीनं ते येत असतील आणि त्यांना बरोबर ते ठेवत असतील महायुतीचे हे शीर्षस्थ नेते, तर ही चांगली गोष्ट आहे.
पण साहेब, शिंदे गटाचे म्हणा किंवा तुमच्या पक्षाच्या जागा.
काय आता शिवसेनेबरोबर गेलं त्यावेळेला काय झालं? शिवसेना आणि भाजप हा दोघांचाही हिंदुत्वच आहे. त्यावेळेला कोणी काही बोललं नाही. आताच बोलण्याचं काय कारण? भाजपबरोबर गेलो तर दोघांचं हिंदुत्व आहे. पण आम्ही आमचा पक्ष जो आहे हा त्यांच्या युतीमध्ये आहे. आमचा पक्ष काही भाजपमध्ये आम्ही काही विलीन केला नाही. आणि आम्ही सगळेच सांगतो त्याप्रमाणे महात्मा ज्योतिराव फुले, शाहू आंबेडकर यांच्या मार्गावर चालणारा आमचा पक्ष आहे. धन्यवाद. सुरू आहे. आता बघू, मुंबईला मी जातोय, आम्ही माहिती पडेल. कारण तर आतापर्यंत आमचा इमिजिएट आता सध्या जे आहे पहिली निवडणूक जी आहे ते लागते ते विदर्भातच लागते. पहिल्या दोन टप्पे विदर्भातले दिसत आहेत. काय त्यामुळे वेळ आहे, होईल चर्चा होऊन तिढा जो काय पडला असेल तो सुटेल.
मनसेकडनं जो दावा केला जाईल जागांवर, त्यामध्ये
तो तिकडे तिकीट घेतो, तिकडचा सुद्धा येतो, तो इकडे तिकीट घेतो. जोपर्यंत हे फॉर्म भरण्याचे तारखा संपत नाहीत तोपर्यंत दोन चार इकडे येणार, दोन चार तिकडे जाणार, हे होणार. त्याच्यामध्ये काही विषय नाही, काय पक्ष फुटला असं म्हणायचं काहीही कारण नाही.
अजित पवारांसह गेलेले आमदार खासदार जातींच्या पक्षासोबत, अजित पवारांसोबत गेलेले आमदार खासदार जातींच्या पक्षासोबत गेले, ते देश.
जागा आहे ती मनसे मागवू शकते या सगळ्यामध्ये, कारण मुंबईनंतर मनसेची ताकद ही नाशिकमध्ये होती.
मला काही माहिती नाही कोणाची ताकद किती आहे, काय आहे, कुठे आहे, ते आता जे नेते मंडळी ते ठरवतात. सर्वे सुद्धा होत असतात, कोणाची किती ताकद कुठे कुठे आहे ते, आणि त्या त्याप्रमाणे मग चर्चेला ते वाव मिळतो त्यांचा.
साहेब, काल भाजप कार्यालयामध्ये नाशिकच्या जागी.
तर शिंदे गटाच्या वाटेवर आहे. राहुल गांधींच्या दौऱ्यानंतर पुन्हा एकदा मोठा झटका मुंबईमध्ये काँग्रेस.
नाही, मला काही कल्पना नाही, परंतु आता त्याबद्दल मी काही जे अजून घडलं ना त्याच्याबद्दल मी काहीतरी मतप्रदर्शन करणं हे बरोबर नाही.
तर भाजपवाल्यांचं असं म्हणणं पडलं.